जनता विद्यालयाचे पर्यवेक्षक प्रशांत कासार प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त. जनता विद्यालयाचे पर्यवेक्षक प्रशांत कासार 31 वर्ष प्रदीर्घ सेवा केल्यानंतर सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवानिवृत्त समारंभ जनता विद्यालयात संपन्न झाला. प्रशांत कासार यांना शुभेच्छा देण्यासाठी शिक्षक, कुटुंब, नातेवाईक, खोपोली शहरातील व्यापारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. KTSP मंडळाचे माजी उपाध्यक्ष उल्हास देशमुख, विद्यमान अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाह किशोर पाटील यांच्या हस्ते प्रशांत कासार यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, मंडळाचे उपाध्यक्ष अबू जळगावकर, संचालक यशवंत साबळे, दिलीप पोरवाल, अनंत हाडप, संजय पाटील, कैलास गायकवाड, माजी नगराध्यक्ष अरुण पुरी, रवींद्र रोकडे उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.